श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या दोन जुलैला आहे yogini ekadashi. सर्व पापकर्मांपासून मुक्ती देणारे एकादशीचा व्रत हे भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतं. हे व्रत मोक्ष देणारे मानलं जातं. सर्व पापकर्मापासून जर आपल्याला मुक्ती पाहिजे असेल तर आपण योगिनी एकादशीच्या दिवशी किंवा वर्षामध्ये ज्या काही चोवीस एकादशी येतात तर त्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची असते. एकादशी तिथीला भगवान श्री हरी विष्णूंचे रूप मानले जाते. असं मानलं जातं की एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्ताला इतर कोणतीही पूजा करण्याची गरज नसते. जो मनुष्य हे व्रत पाळतो, सर्व सांसारिक सुखांचा उपभोग घेतो, तो शेवटी श्रीमन नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला जात असतो. एकादशीचे व्रत केल्यास हजार गायीचे दान केल्यासारखे फळ मिळते. एकादशीचे व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न खावे. एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ व सात्विक रंगाचे आपल्याला कपडे परिधान करायचे असतात. मनात उपवासाचं व्रत घ्यायचं असतं, म्हणजे संकल्प करायचा असतो. भगवान श्री हरी विष्णूंची षडोपचार पूजा करायची असते. पूजेसमोर धूप दीप लावायचा असतो, आरती करायची असते, कथा वाचायची असते. या दिवशी प्रत्येक क्षणी ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप करायचा असतो. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पाठन करणे तितकंच शुभ मानलं जातं. एकादशीच्या रात्री जागरण व हरिकीर्तन करायचे असते. द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करून दान व दक्षिणा देऊन आपल्याला त्यांचा निरोप घ्यायचा असतो. यानंतर स्वतःचे अन्न खायचं असतं आणि उपवास समाप्त करायचा असतो. एकादशीला कोणावरही टीका करू नये, खोटे बोलू नये. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर करावा. एकादशीच्या दिवशी पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. या दिवशी मसूर, हरभरा, भोपळ्याच्या भाज्या आणि मध यांचे सेवन करू नये. एकादशीला जमिनीवर झोपावे. तर इतकी सर्व माहिती ही एकादशीची आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय करायचे असतात. ह्या आता ही योगिनी जी एकादशी आहे तर ती दोन जुलैला आहे. तर या दोन जुलैला आपल्याला केळीच्या जे केळी असते, सर्वांनाच प्रिय आहे ही केळी, तर ह्या केळीचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. केळी जी आहे तर ती भगवान श्री हरी विष्णूंचंच एक प्रतीक मानलं जातं आणि केळीचं जे झाड आहे तर त्याची उत्पत्ती ही समुद्र मंथनामधून झालेली आहे. आणि असं म्हणतात की जर आपण केळीच्या झाडाची पूजा केली तर भगवान श्री हरी विष्णूंचा साक्षात आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळावा, आपल्या जीवनातील सर्व कष्ट, दुःख, दारिद्र्य दूर व्हावे यासाठी केळीच्या झाडाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया.
सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये दोन केळी घेऊन यायच्या आहेत. विकत तुम्हाला कुठेही मिळेल, केळी घरामध्ये घेऊन यायच्या. त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या केळी आहेत तर त्या घेऊन तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं, त्याचबरोबर एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान श्री हरी विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. लक्ष्मीनारायणाचं मंदिर असतं किंवा मग श्रीहरी विष्णूंचं जे कोणतं स्वरूप असेल, मग ते विठ्ठलाचं असू द्या किंवा मग रामाचं असू द्या, तर हे जे कोणतं मंदिर तुमच्या आजूबाजूला असेल तिथे तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, हे जे केळीचं पा म्हणजे केळी जी घेतलेली आहे आपण तर ते विड्याच्या पानावरती केळी ठेवायची आहे. त्यानंतर एक रुपयाचं जे नाणं आहे तर तेही तिथेच ठेवायचं आहे आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. विष्णू चालिसा आणि लक्ष्मी चालिसा या दोन स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जो एक रुपया आपण तिथे ठेवलेला आहे तो एक रुपया उचलायचा, तिथे भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणावरती तो एक रुपया तुम्हाला ठेवायचा आहे. आणि ज्या दोन केळी ठेवलेल्या आहेत त्यातली एक केळी जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे आणि दुसरी केळी जी आहे तर तीही त्या एक रुपयाबरोबर भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणावरती ठेवायची आहे. जे विड्याचं पान आपण घेतलेलं आहे त्या विड्याच्या पानावरती तो एक रुपया ठेवायचा आणि ती एक केळी ठेवायची. हा हे जे पान आहे तर ते श्री हरी विष्णूंच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर आपल्याकडे पैशांच्या ज्या काही अडचणी असतात, चूक प त्याचबरोबर घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, ह्या ज्या काही समस्या आपल्याला येत असतात त्या सर्व समस्या आपल्याला श्रीहरी विष्णूंना सांगायचं आहे. माता लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे की घरामध्ये सुख, संपत्ती, पैसा, वैभव नांदू दे, आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला जी केळी आपण त्यांच्या चरणावरती अर्पण केलेली होती तर ती केळी आपल्याला घरी घेऊन यायची आहे. जे विड्याचं पान एक रुपया जो आहे तो तो तिथेच ठेवायचा. त्यानंतर ती केळी घरी आणल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला ती खायला द्यायची आहे. फक्त घरातील व्यक्तीने ती केळी खायची आहे. मग तुमच्या घरात लहान मुलं असू द्या, वयोवृद्ध असू द्या किंवा मग घरातील कोणताही व्यक्ती असू द्या, फक्त घरातील व्यक्तींनी ही केळी जी आहे तर ती थोडी थोडी प्रसादाच्या स्वरूपात आपल्याला ती केळी खायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो योगिनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय करा, कारण भगवान श्री हरिविष्णूंना केळी ही अतिशय प्रिय आहे. त्यांच्या चरणावरती अर्पण केलेली केळी ज्यावेळेस आपण घरामध्ये आणतो आणि आपण स्वतः ती ग्रहण करतो त्यावेळेस आपल्या कुंडलीत असणारे गुरुग्रहाचे जे काही दोष आहेत तर ते दूर होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जो काही शत्रूंचा, शत्रुबाधेचा, पितृदोषाचा जो काही त्रास आहे तर तो सर्व संपून घरातील वातावरण हे सकारात्मक होतं.
आता हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की जी एक केळी तुम्हाला गाईला खायला घात घालायला सांगितलेली आहे तर ती घालायचीच आहे, कारण गाईमध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचं निवासस्थान असतं, तर त्यामुळे ती केळी गाईला खाऊ घालायचीच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे, तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.